नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता इथं सोयाबीन लावलेली होती. हे बघा, अं, दोन सऱ्या सोयाबीनच्या लावलेल्या आहेत. तर तुरीची कंडिशन बघू शकता तुम्ही मित्रांनो, कशा पद्धतीने आहे. नुसते वाढलेली आहे तुरी, साईडनी काहीच वाढलेली नाही आहे. खाली बघू शकता तुम्ही. बघा मित्रांनो, तुरी मारणं चालू आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला पुढं मी दाखवतो की अं, पुढच्या तुरीचं अंतर देखील सहा फुटच आहे, पण तरी पण अं, त्या तुरी कशा डफळलेल्या आहे ते बघा. आणि त्या तुरीमध्ये आपण काहीच कशाचीच लागवड केलेली नव्हती. हे बघा मित्रांनो, ह्या तुरी हाईटने तर खूप वाढलेल्या आहे मित्रांनो, पण अशा खाली काही डफळलेल्या नाही ना अजून, आ- तरी पण काही एवढी हाईट आलेली नाही तुरीला. आणि आता तुम्ही पुढं पाहू शकता, हे बघा, आता इथ इथपर्यंत आपण सोयाबीन लावलेली होती. अर्ध्या सऱ्यामध्ये आपण तुरी लावली, तुरीमध्ये सोयाबीन लावलेली होती आणि पुढे आपण तुरीमध्ये काहीच घेतलेलं नाही. तर बघा मित्रांनो, कशा पद्धतीने तुरी आलेली आहे या. हे बघा मित्रांनो, हे बघा मित्रांनो, किती वाढलेलं आहे तुरी. तुरीमध्ये एक तर तुम्ही भुईमुग लावला पाहिजे, नाहीतर काहीच नका लावू. हे बघा तुरीची काय कंडिशन झालेली आहे. तुरीमध्ये मान्य आहे की सोयाबीन लावल्याने उत्पन्न होतं, पण इकडं तुरीला खूप मोठा फटका बसतोय. हे बघा मित्रांनो, किती छान पद्धतीने हे तुरी आलेलं आहे. तुरीमध्ये काहीच लावलेलं नाही इकडे, त्यामुळे किती छान पद्धतीने डफळलेलं आहे.